आपले सण उत्सव बरेच जण ऐंशी टक्के नव्वद टक्के लोक भक्तिभावानं साजरे करतात, दहा टक्के असतात ज्याला ते मान्यच नसतं. मग तो काहीतरी विघ्न आणणार, करणार, आम्ही कारवाई करणार. मग पोलिसांची ती कारवाई दिसते समाजामध्ये, ते दिसतं. ऑन रोड आम्ही जी कारवाई करतो, समोरचा पिल्याला असतो त्याला आपण नीट काय सांगतो ते ऐकत नाही, नसेल ऐकत तर त्याला दोन वाजवावे लागतात, मग म्हणणार पोलीस मारहाण करतोय. पण शक्यतो आपल्या कार्यकर्त्यांनी, स्वयंसेवकांनी सगळ्यांना विनंती आहे की आपले असे कोणी कार्यकर्ते असतील त्यांना शक्यतो लांबच ठेवा, देवीच्या जवळ किंवा देवीच्या भक्तीच्या ह्याच्यात कृपया त्यांना आणू नये. आपण सर्वांनी मिळून जसं गणपती उत्सव साजरा केला पूर्व मध्यवर्तीला, निश्चितच मी अप्रिशिएट आणि आभार मानतो की त्यांनी निश्चितच आपला जो हा पूर्व विभाग आहे हा नियमात राहणारा आणि सर्व ऐकणार आहे. मी सगळ्यांचं आभार मानतो, कारण यामध्ये कोणीही आगाऊपणा करत नाहीये. मी निश्चितच त्यांचे आभार मानतो, कारण ऐकतात, तुम्ही दिलेली सूचना ऐकतात आणि आम्हा पोलिसांनी आम्ही तुम्हाला कुठल्या प्रकारे जबरदस्ती करणार नाही, तुम्ही सर्वांच्या मिळून आम्ही करणार. आम्हाला सुद्धा वाटतं ना आम्ही तुमच्या ह्याच्यात सामील व्हावं, पण आम्हाला बंदोबस्त करता करता आम्ही तुमच्यात सामील होत असतो. फक्त आम्हाला नाविलाज असतो कारवाई करायला कुठल्याही भाग पाडू नये अशी आमची तुम्हाला विनंती राहील. पोलीस खातं, पोलीस दल, सोलापूर पोलीस दल, सिटी सर हे नेहमीच तुमच्या कार्याला खांद्याला खांदा लावून उभे आहेत आणि मी स्वतः स्व ग्वाही देतो की आपल्या सर्व मंडळाला मा-, सोलापूर पोलीस दल आणि माझ्याकडून वैयक्तिक तुम्हाला सर्व परी सहकार्य लाभेल, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि कोणी जर तसा प्रकार करत असेल तर कृपया माझा फोन नंबर आहेच, आपण डायरेक्ट मला कळवावं, त्या ठिकाणी मी निश्चितच तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असेल. तर सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सर्वांनी तो आनंदात साजरा करावा अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
साहेब, त्याचबरोबर देवरे साहेब, आपले अलकुंटे साहेब, त्याचबरोबर अनेक या ठिकाणी मंडळाचे प्रमुख डॅडी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आजपासून पूर्ण वेळ देतो म्हणले, पाहूया. पण माझा विनंती आहे की सर्व मंडळाच्या तू भक्तालागी पावसी लवलाई, जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, देशापासून सोडी थोडी भवपाशा, आंबे तुझ वाचूनी कोण पुढील आशा, नराई तल्लीन झाला परपंकज देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारपलनी.
मंगलं मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते.
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्ते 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्ते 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 नमो नमः.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.